रोहित पवार आणि अजित पवार यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून खटके उडताना बघायला मिळतात. अशात रोहित पवार आणि अजित पवार यांच्या वादात सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. अजितदादा सिनियर सिटीजन आहेत, ते रोहित पवारांचे काका आहेत, बोलू शकतात, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. बघूया.
दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा. दादा सिक्स्टी फाय, दादाचं सिनियर सिटीजन ना. दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा. दादा सिक्स्टी फाय, दादाचं सिनियर सिटीजन ना.
पक्षाचं बंड व्हायच्या आधी अजित पवार हे रोहित पवारांचं नेहमी सातत्याने कौतुक करत होते, एक तरुण आमदार म्हणून त्यांना संबोधत संबोधित करत होते. मात्र तेच रोहित अजित पवार आता थेट रोहित पवारांना बच्चा वगैरे असं संबोधतायत, थेट पत्रकार परिषदेत असं बोलतायत. काय नेमकं याच्या मागचं कारण वाटत असावं किंवा काय ही टीका आहे?
ठीक आहे अहो, दादा वयाने तो काका आहे रोहितचा. थोडं काय बोलला तेवढं कशाला आपण कोणी मनाला लावून घेतं ना. रोहित मनाला लावून गेला आणि मला असं वाटतं की वयामुळे दादा sixty five, Rohit is thirty thirty five forty चाळीसीचा आमचा रोहित आणि दादा आमचा सिक्स्टी फाय वर्षाचा आहे. तर आपल्या काकांनी वयाने एवढा मोठा आहे आणि एखाद्या वेळेस आपल्याला काही सांगितलं, ओके यार,
कोण कोणामुळे
काही राज्यात.
नाही, फॅमिली रिलेशन मध्ये ओके आहे ते, पण राजकीय दृष्ट्या आता तुमची भूमिका वेगळी आहे.
खासदार झालाय?
संजय आवटेच बोलले की ताईंनी आता भूमिका घेतली पाहिजे, दादा दादा करून चालणार नाही.
ठीक आहे ना. अहो भूमिका हा दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा. दादा सिक्स्टी फाय, दादाचं सिनियर सिटीजन ना.
कोण कोणामुळे खासदार झालंय असं?
काय
कोण कोणामुळे खासदार झाले हे खासदारालाही माहिती आहे.
हा, स्वतः दादा बोलले की
आणि.
ठीक आहे, लोकशाही आहे.
मला माहिती म्हणे.